बोललाच घर मग आता काहीतरी पाहावं लागेल स्वयंपाक पाण्याचं. तर संध्याकाळ झाली, हे ते घरी हे घरी नाही, कामावर जायले. मला जनावराला पाणी पाजायला जायचंय अजून तिकडं. पावसानं काय लावलं का मुळ मुळ आज जनावराला पाणी नाही, चारा नाही. चारा कापीन म्हणलं थोडासा. आता जशी पाऊस उघडला का मग जावं लागल. कामाचा लय राडा पागतो.
इथंच
घ्या मग.
येऊ का?
हं. मी म्हणलं जशी पाऊस उघडला का मग जाईन, पण या पावसानं असं चारा वल्ला होऊन गेला असं सारा राडा राडा होऊन जातो बाहेर.
काय चाललंय वहिनी?
काय हो भाजी, तुम्ही कसं काय घरी आले?
एकटीच आहे का घरात? आलो मला वाटलं म्हणलं जा.
हा पण मग ते घरी नाही ना, तुम्हाला चांगलं माहिती ना.
घर नाही ना, मग ते शंभर टक्के झालं काम.
हा हा
शंभर टक्के काम झालं समजा.
हा पण ते घरी नाही, ते घरी असणार या तुम्ही.
इकडे बहीण तिकडे ना लोक ऐकतील तिकडं.
हो ते आहे सगळं, पण मग आता तुम्हाला पण
आपला सगळा आपला उघड कधी दाखवतो तसं नको.
हा पण ते कसं आहे, आज जर त्याने नाही पाहिलं आणि दुसऱ्याने कोणा पाहिलं मग?
हा. खाऊ दे त्याला, काय घरात घरात सगळं चालत. बरं मी काय होईल, आज मला मूड आलाय.
हं? पण तुम्ही तर- मूड आला, पण तुम्ही ड्युटीवर गेले होते ना,
ड्युटी गेली डोळ्यात. मला ये महत्वाचं आहे, वहिनी भेटणं महत्वाचं होतं मला.
मध्येच कसं काय आले? असंच आहे ना.
अगं रोज नाही, परत रोज नाही ना मला मूड. मला रविवारच्या दिवशी मूड येतो, रविवारच्या दिवशी.
अहो तुम्हाला असं कवा मूड येतो, तुमचा भाऊ आत्ताच गेले बाहेर.
नाही नाही,
तुम्हाला माहिती आहे ना त्यांची खोड कशी आहे. त्याने आपल्याला बोलताना जर पाहिलं त्याला संशय येतो.
त्याला सांगायचंच नाही ना आपण काय करतो.
कसं काय सांगायचं नाही बाई, कळत त्यांना.
वहिनी मला आज असं करून दे, असं करून दे, असं करून दे, तुला सांगतो ना, मला फक्त खुश कर.
हं? हो तुम्हाला ना कधी मूड येतो. आपण आता मागच्या हप्त्यात केलं होतं का नाही? मागच्या रविवारीच केलं ना.
हं, केलं पण मग ती त्या दिवशी मा माणूस जो जोगता नाही झालं ते.
हा पण मग ते ना लय राडा होतो बाई, नकोच.
हं?
लय राडा होतो, ते होत नाही लवकर, आवरत नाही.
अ- अरे धुवून टाकता येईल, तू तू येडवा नको.
धुवून टाकायचा विषय नाही, पण ते लय कवर आवरतच नाही, ते लय राडा होऊन जातो.
वाहून दे ना राड. मी काय होतो, मा उरकलं का तुला नवरा उरकी देत मग.
हं? नाही नाही त्यांना तर असं चालत नाही, पटकन आवरत नाही, तुम्हाला असं दमादमा लागत.
तुला माहिती आहे, मी करायला जर लागलो मला काय नाही.
अहो घाई नाही पण मग
मला एक तास लागतो कंटिन्यू.
ते काय म्हणन, ते म्हणन मी आत्ताच बाहेर नाही गेलो तर हा कस काय आला घरी?
वहिनी मी घाम पुसू पुसू करतो.
अहो तुमचं सगळं खरे भाऊजी, पण मानावर लय बेकार, तुम्हाला चांगलं माहिती.
हा आहे ते काय झालं त्याला.
ते
वहिनी मला टाइम लागतो पण मला आहे ना, म, तुला माहिती आहे ना, मला पहिले मुद्दा मला पहिले चोखावं लागत.
हो तुम्ही काय सगळं करता मला मान्य आहे, पण तेवढेच जर कोणी आलं मग काय करायचं?
हम्म. जाऊ दे काय नाही. ग- ग- घर लावून कार्यक्रम करू आपण.
नाही बाई, मागच्या रविवार लय राडा झाला होता. एक तर ते शेजारचे लोक जनावर घेऊन आले तेवढ्यात किती राडा झाला होता सांगा माहिती ना.
हं? अरे लोकांना काय आहे नाही.
पण दर रविवारी करतो ना आपण, मग आपलं रविवारी ठरेल ना, मग दर रविवारी करायचं. मग आज काय तुमचं मध्येच,
मी आज सुट्टी टाकली आज कराय करता.
मग तुम्ही तेवढ्यासाठी सुट्टी टाकली?
हा बरं मी ना द- दोन बारा करणार आहे.
नाही बाई, एकदा नाही दोनदा नाही, आज नकोच मग, आज मूडच नाही ना, आज मूड नाही बाबा.
मी कसं तुझ्या नवरा कसं करून देतो तू रोज?
अहो तो नवरा आहे, तो नवरा आहे ना.
हा मग मी काय म्हणते रे का नाही त्याच्यापेक्षा मला चांगलं करून द्या आज.
हा बाबा भाऊजी, आपलं काय ठरेल आहे? फक्त रविवारी. आणि रविवारी तुम्ही चांगलं करता का नाही?
हं, नाही पण मागच्या रविवारी म- मी खुश नाही झालो.
नाही नाही आता नाही बाई, मा मूड बी नाही आणि मला नकोच ते आता लोकले.
वहिनी येडे नको करू.
अहो लय राडा होऊन जातो घरात, सगळं इकडे तिकडे पांगून जातो बा.
वहिनी जाऊ दे. मी मी मदत करू लागलो तुला करायला बस.
तुम्ही तुम्ही काय नाही, तुमचं आवरलं पळून जाता तुम्ही, मलाच आवरावं लागत सगळं.
हा हा काय नाही अटक.
अहो तुम्ही गेल्यावर मागं किती पसार होऊन जातो.
वाहू दे अटक, नको येडेवाणी करू.
नाही नाही बाई, आज नकोच नको.
ना बाई, जर तुम्हाला सुधी मदत करून दिली तर बरं, नाही तर डायरेक्ट तुझ्या नवऱ्याला सांगत जाऊन मी.
अहो भाऊजी मा ऐका, असं कसं काय?
हा
नाही नाही सांगू नका तुम्ही, पण मग आता काय करा, उद्या परवा करू मग.
हं?
उद्या,
मग तुला काय अडचण आहे आज?
आजचे दिवस थांबा, उद्या करू.
हं?
उद्या उद्या हे घरी नाही राहणार.
नाही उद्या नाही, उद्या मला सुट्टी नाही.
मी काय म्हणते, लग्नाला जाणार आहे उद्या, आपण दोघांच्या घरी.
नाही नाही, उद्या मला सुट्टी नाही.
बाई, तुम्ही ना असे नाही ऐकायचे.
हा लग्न मला आहे, मी तिकडे जाऊन करीन उद्या, तिकडे जाऊन करीन.
कुठं? मी काय म्हणते, उद्या लागलं तर क्वार्टर आणा, मस्त दारू गिरू प्या, निवांत राहा.
वहिनी तो म्हणा खरं आहे, पण मी दारू जर पेलो ना मला सुद्धा करता येत नाही, ते कुणीकडे घुसत मग त्याच्यामुळे त्याला माझ्या माझ्या वाटत नाही.
हो पण मग दारू पिलं कसं मस्त वाटत, फ्रेश वाटत.
काय ते असं प्रत्येकाला नाही वाटत, ते जातं दुसरीकडे, मग त्याला माझी येते का? मग तू माझा आवरा, मी म्हणतो दामाना, तो माझा आवरा. बरं त्या म- मागच्या पंधरा वाड्यामध्ये मी दारू पेलो, आपण करायला लागलो.
हा हम्म, हम्म.
हां मावलं दीड तास आटपलं का?
नाही ना मग
तू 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 म्हणे उरकून घ्या, मी म्हणतो तुम्हाला दामाना करायला उरकून घ्या, दामाना करायला लागत.
तुमचं ना आता म्हातारा माणसाच्या वर होईल, तुमचं लय अवघड होईल, तुम्ही आवरतच नाही.
बरं जाऊन बहिणी, तुम्ही ना आज काही नाही म्हणू नका, तुम्हाला पाच पन्नास रुपये देतो.
नाही नाही पैशाचं काही नाही बरं का, मी करून देत नाही का तुम्हाला दरवेळेस?
नाही करून देते म्हणा बरं.
मग पण मग आपलं फक्त रविवारी ठरेल तर रविवारीच, मध्ये नको.
अगं तो रविवार घेच सोडून
नाही बाई, माहिती का तुम्हाला, एका दिवशी आपल्या शेजारी पाजारी तुमच्या भावाला सांगितलं ना, माहीत राहणं मुश्किल होईल.
का बरं?
तुमचा ड्रायव्हरच आहे ना शनिवारच आहे. आता जे चालू आहे ते चालू द्या.
मी काय म्हणतो, तू म्हणते ना रविवारी करायचं नाही ना?
हा रविवारी करायचं, पण मग आजचे दिवस जाऊ द्या, मी उद्या करून देईन तुम्हाला.
हा हा आज ऐकतोय काय अडचणी आठव.
हा पण आपण मागच्या हप्त्यातच केलं ना, मग एक हप्ता सोडून पुढच्या हप्त्यात करू.
तुला म्हणणं कर, पण मला कळलं का नाही इकडं.
कळणे का काय विषय, आता जर ते आले मग?
वहिनी तुझा ध्यान आलं का का मी डायरेक्ट करा इकडेच होतो.
हा नाही बाई, मला मला खरंच.
तू जाऊ राहते तोंड पुढी मला करूनच घ्या. म्हणलं नाही, मी आज वहिनीला जाऊ का वहिनी का करणार आहे, पण तुला करणार नाही.
मग तुम्ही घरी करा ना आजचे दिवस.
नाही तुझ्यासारखी मजा येत नाही तिला.
हो मग
तुझ्या जेवढी मजा येते ना तिच्या का मजाच येत नाही.
बरं आजचे दिवस घरी करा, मी उद्या करू.
नाही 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 नाही
मी मी तुमची शपथ करून सांगते, उद्या आपण नक्की करू, उद्या करू.
हं? नाही का उद्या पिद्या ना
उद्या आहे ना तुम्हाला जसं लागेल तसं करा, तुम्ही बिनधास्त करा.
ते उद्या किती बाहेर खेळतात मला आज येडवाकड कोणी करून दे.
नाही हो, आज एवढ्या गडबडीत मला नाही जमत बाई, लय गडबड आहे आज.
नाही आज तर मी केल्याशिवाय जाणारच नाही.
बाबा पाऊस पडू राहिला, लोक घरीच आज खाऊनच कोणी येईन, साखर देईन पत्ती दे, आपलं जर उघडं पडलं मग.
हं? ए, थांब तुला
अहो भाऊजी दार नका लावू तुम्ही, ऐका दार काय लावू राहिले तुम्हाला माहिती आहे तमाशा होईल बरं का.
नाही जाऊ दे लोक पाहते.
तुमच्या भावाला जर माहित झालं ना, त्यांनी जर पाहिलं ना आपल्याला असं दार लावून घरात, नाही राडा होईल.
येऊ द्या तोय मी
येऊ दे बाई, तुम्ही काय दारू पिऊन आले का आज?
आम्ही दोघं संघच करू, संघच संघच कुदू आम्ही.
म्हणजे सांगा नाही त्यांना असं चालत नाही घरामध्ये.
हम्म त्याला आहे ना त्याला दहा रुपयातून लावीन मी कुदायला.
तो ते तुमचे भाऊ दारू पित नाही, तुम्हाला चांगलं माहिती, ते माळकरी.
तुला माहिती मी सगळं तयार करून त्याच्या हातात देईन बस.
नाही काय मागं लागले बाई तुम्ही.
सगळं तयार करून त्याच्या हातात देईन. फक्त त्या फक्त फक्त त्याला माहिती घालायचं बायको ठेवून बघ मी सगळं तयार करून ठेवून.
तुम्ही जा बरं आता एवढं जा. नाही नाही आज नाही, आज नाही होणार बायको, तुम्ही जा बरं.
नाही पण असं नाही तर
अहो आजचे दिवस ऐका ना, उद्या करू ना.
अगं मला सुट्टी नाही उद्या, मी तिकडे लग्न जाऊ का खूप मुळवेल मी ना
अहो तुमचा मूड आहे पण मा नाही ना, मला असं धाकधूक मध्ये नाही जमत, मला असं मोकळं लागत.
मी तुला पाच मिनिटात आणू शकतो मूड. तुला आहे ना तुला एखादी ते देऊ का गोळी देऊ गोळी
नाही का बाई, मी गोळ्या बिळ्या नाही खात, मी सगळं बंद करेल आता.
गोळी दिली का तुला आलाच मूड.
नाही मला नाही खायची गोळी बिळी.
तर तरी येईल ना तू मला सकाळ पोच जाऊन देणार नाही एका टायमाला तुझ्या नवऱ्याला बाहेर ठेवशील, पण तुम्ही मला म्हणशील तुम्ही इथंच थांबा इथंच करा.
भाऊजी काय नाही, मागच्या वेळेस तुम्ही मला गोळी दिली, मी झोपून राहिले दिवसभर, मला काहीच सुधारलं नाही माहिती का.
हं?
तुम्हाला मागच्या वेळेस गोळी दिली ना, मी वेळभर झोपले, मला काहीच सुधारलं
वहिनी तुझा झोपली ना झोपली ना गोळी घेऊन मी इतकं केलं इतकं केलं मी इतकं करीत बसलो.
काय. हा मग हा झोपल्यावर मला कसं काय कळलं नाही मग.
हा तुला काय काय कळलं तू तो गोळी घेऊन झोपली होती ना. मी मी तो विचारच नाही केला, करीत राहिलो असं केलं असं केलं
हो हं अहो पण मग ते जर आले असते तेवढ्यात मग
तुझ्या नवऱ्याला काय ठेवलं नाही मग मागं.
नाही.
हा आक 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 करीत होता.
बापरे अहो पण मग हा
तू जशी पडली ना तू दोन तास झोपली होती, मी पावणे दोन तास करीत होतो सारखं.
मग त्याच्यामुळे मी तेव्हापासून गोळ्या खायचं सोडून दिलं.
आणि जाऊ तू हालायला लागली का मला ती सुधी आली तवाच मी करायचं पण
हा अहो पण मग इतक्या पावाची गोळी द्यायचीच नाही ना.
तुला त्या टायमाला ती माझ्या अशक्तपणा होता ना म्हणून गेली ती.
हा आता ना गोळीचं नाव बी नका बरं माझ्या पुढं.
ब- बरं मी काय म्हणतो तू उठलं तुला समजलंच ना काय काय केले.
नाही अंग असं जड जड पडलं होतं, डोकं दुखायला लागलं होतं.
हा नाही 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 तू झोपलं उठलं तवा तो पाहिलंच ना की शिरपतरावाने किती केले म्हणून.
मी काय आला पो, मी उठले आणि गेले बाहेर, मी काहीच पाहिलं नाही, पसारा पाहिलं नाही, राडा पाहिलं नाही, काहीच.
नाही तो काही पाहिजे बाबा बाबा अगं सगळं ओलच व्हायला होतं.
मग तुम्ही असं काय केलं एवढं?
मग मी पाऊन दोन तास करीत होतो सारखं.
बापरे लयच राडा केला.
तू आज झोपत आहे ना चार टाइम केलं मी चार टाइम त्या गडबडीत.
हं अहो काय बोलत होते तुम्ही?
हा मी कसरत नाही केली मला आता चान्स हाणूनच घ्या
माणूस झोपेला असताना कोणी असं करीन का?
मला ते करता
अवघडच बाई तुमचं. तुम्ही जा बरं भाऊजी, आता आज नाही करायचं, आपण उद्या बिद्या करू.
अहो, नाही ना वहिनी, असं काय अडवाणी करते?
बरं तुम्हाला करायचंच आहे का?
हा हा, नाही.
पटकन आवरू का?
हं?
पटकन.
मग तू म्हणजे दहा मिनिटात आवरून, दहा मिनिटात, पाच मिनिटात, पाच मिनिटात. बरं बरं, तो तो किती टाइम आहे ना किती?
मी ना अर्धा तासात सगळं आवरेन.
हा मग चालेल चालेल, आठ तास वीसच मिनिटं.
हा अर्धा तास बसून ना. हा मग कोणी जर यायच्या आधी ना पटकन आवरून घेऊ.
हा चालेल.
हा चाल.
माझ्या बरं मी तुला मदत करतो.
हा हा चाल चाल.
हा अरे तू काय येडी, थांब, मी तुला मदत करू लागतो.
कोणी यायच्या आधी आवरून घ्यायचं. कर लागत आहे का?
या बाय, हे मटण मटण टाकीचं.
हा हा लगेच उकडायला टाकेल दोन दोन. हा दोन तुम्ही द्या बाई, मी नाही धुत.
दोन काढ, दोन काढ, दोन काढ. केस सरा बाय बाय, मी तुला चूल भेटू लागतो.
हा
निमत करायचं नाही, मी करायचं.
हा चालेल लगेच. मी लगेच दोन तीन भाकरी टाकते आणि ती यायच्या आधी खाऊन पिऊन लगेच मोकळे.
हा तो नवऱ्याच्या आधी आपण उरकून जाऊ सगळं.
हा हा हा
त्याला काय देख दाखवत होती.
मग मी तेच म्हणते, मागच्या वेळेस पाहिलं ना किती राडा झाला होता.
मी काय म्हणतो, आपलं कामात दोन चून टाकायचं समजेल.
हा मला माहिती का मागच्या वेळेस तुम्ही गेले आणि मी नेमकं बाहेर पाणी फेकायला गेले आणि ते आले तेवढ्यात.
मी काय म्हणतो, ते ठेवूच नको. मा काम झालं का पहिले धुवून टाक, कारण त्याला सव आलं ना.
हा हा तसंच हा मग ते खोबरं आणि अद्रक आणा.
चालेल, येऊ का? बरं चालेल.
हा नाही हे भाऊजी ना ऐकतच नाही. यांना एकदा करून दिलं का तेव्हा यांचं पोट भरत दरवेळेस आहे. तरी मी सांगत राहते यांना रविवार नेमून दिले, मागचा रविवार तर ह्यो रविवार, पण यांचं असं आहे ना केल्याशिवाय जातच नाही. आता आज देते करून त्यांना. असंच केलं मी, मटण बिटन सगळं करून दिलं. यानं मला गोळी दिली, मी राहिली झोपून. आणि माणसानं असं एवढं खरडून खाल्लं की माझ्या नवऱ्याला सुद्धा नाही ठेवलं. आणि साऱ्या घरात पसार करून ठेवलं, साऱ्या घरात पाणी सांडून दिलं. एवढं तर माणूस बेकार आहे, गेला निघून. मलाच आवरा लागलं सगळं उठलं.
होय
बरं झालं ना आता? हा आता पुढच्या रविवार नाव नाही घ्यायचं.
एकच नंबर करून दिलं. नाही, हार तो जाऊ दे, पण वहिनी तुम्हाला करायचं बाबतीत जोडच नाही.
हा आता रविवार फिक्स ठेवा. हो माझ्या हातचं तुम्हाला आवडत म्हणून मी करते.
आणि त्या मावा गाडाला पुढे येते, त्याला जी भाजी केली, मटण एक का पाणी एक, त्याला तरी नाही तुला मांजर वाकडे वाकडे कालव करते ती.
हा बरं आता जा तुम्ही, ते येतील बरं का, आणि कोणाला काही सांगू नका. हा जा जा.
येतोय मी आणि मी येतो, कोणा सांगायचं वाढ
हा या. अहो मी सांगतच नाही, पण आता डायरेक्ट पुढच्या रविवार या.
हा पुढचं.
हा नाही तर काय होतं तुमचं कधी मूड होतो. गेलं बाई एकदाच.
तुम्हाला हसाय.
येतील परत आवरून घेते.